रसिको, तुम्ही बघताय का, आत्ता माझ्याबरोबर आहे ती आत्ता जी नव्या दमाची टीम आहे त्यातली एक प्रसिद्ध अभिनेत्री Suparna Shyam.
Thank you so much.
Suparna, Tarangan मध्ये तुझं खूप खूप स्वागत. आणि आज आपण ट्रॉम्वेला आहोत आणि अतिशय क असा छान आम्ही एक एपिसोड बघितला, म्हणजे त्याची रिहर्सल बघितली, एपिसोड बघायला वेळ आहे अजूनही.
वा वा वा,
हसताय ना हसायलाच हवं आणि पूर्ण हसायलाच पाहिजे.
हसायलाच पाहिजे.
पूर्ण महाराष्ट्राला कळलेलंच आहे काय धमाल सगळी आहे, पण आम्ही आज ती प्रत्यक्ष प्रेक्षकांच्या आधी अनुभवली, त्यामुळे त्याचा आनंद घेता आला. तर मला तुला बघून खूप छान वाटलं, म्हणजे इतक्या सगळ्या कलाकारांच्या भाऊ गर्दीत पण तुझा अ, ठसा दिसतोय आणि तू उठून दिसतीयस.
हो, thank you.
मला वाटतं की ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर तू काय सांगशील, आज खूप तू एक्साइट आहेस, आनंदी आहेस, सर्व काही भावना तुझ्या चेहऱ्यावर दिसते.
नाही, ॲक्च्युली असं झालंय ना की ह्या सेटवर येतानाच ही भावना असते की आज आता हसायचं, फक्त हसायचं आणि हसवायचं, that's it. एवढाच एक थॉट असतो कायम डोक्यात. आणि सगळेच सेटवर इतके कमाल, इतके पॉझिटिव्ह आहेत की तो फीलच येतानाच असा असतो, हाय हॅलो, असाच असतो सगळ्याचा. त्यामुळे तो ती एक वेगळीच मजा येते इथे ह्या सेट. आणि भाऊ आणि ओंकार ऑफकोर्स ते आहेतच दिग्गज, त्याचं हेच नाही आहे. बट मला असं त्यांनी पर्सनली कधीच एक पर्सेंट सुद्धा त्यांनी असं जाणवू दिलं नाही की बाबा आम्ही खूप वर्षांपासून करतोय आणि तू आत्ता कॉमेडीत आली आहेस.
जाणवू दिलं नाही.
तर that is that has never happened. त्यामुळे ते पहिल्या दिवसापासनं इतकं छान जेल झाली आहे ना ती टीम, त्यामुळे ती खूप पॉझिटिव्ह टीम झाली तयार.
पण तुझ्यामध्ये हे कॉमेडीचं अंग अगदी पहिल्यापासून आहे, म्हणजे तुलाच क- जाणवलं कधीपासून की हे आपल्याला छान जमतं?
नाही, मला हे पहिला मी पहिल्यापासूनच करत होते, पण बिईंग एवढ्या वर्ष, म्हणजे आता टू थाउजंड नाईनला मी आणि निलेश जेव्हा भेटलो पहिल्यांदा तेव्हा आम्ही हेच करायचो. बट त्याच्यानंतर मी डेली सोपकडे शिफ्ट झाले आणि डेली सोपमध्ये कॉमेडी असं ॲज सच हिरोईनला तर नसतंच, त्यामुळे तिथे फक्त सोशी कशी <laughs> वाली एक सून मी कायम केली आहे. बट हे मला रिफ्रेश झाल्यासारखं सगळंच आता रिफ्रेश होत आहे आणि त्याची मजा काय येते, कारण मी स्वतःला ॲज अन ॲक्टर खूप एक्सप्लोअर करते ह्याच्यात. मला ॲज अन आर्टिस्ट इतक्या गोष्टी करायला मिळत आहेत. बरं, निलेश पण तेवढी जबाबदारी देतो की हे बरं सगळ्या स्किटची हिरोईन असते मी, त्यामुळे हिरोईन म्हणजे जे एक हिरोईनचं कॅरेक्टर असतं, जसं आता एका बाईपणमध्ये म्हणू आपण सहा बहिणी आहेत, तर सहा बहिणीतली ती बहीण आहे एक, तर प्रत्येकीचं एक महत्त्व असतं त्या स्क्रिप्ट स्क्रिप्टमध्ये. तर ते पेलवणं आणि ते प्रेशर असतं, पण ते परफॉर्म करताना असतं. असं आर्टिस्टमध्ये आमचं कुठलं प्रेशर नाही किंवा काही नाही, सगळेच खूप छान सपोर्ट करतात. त्यामुळे असं ते अजून तरी असं मला जाणवलं नाही की अरे बापरे कसं होणार आहे, मला जमेल की नाही. हा प्रश्न तर मला नाहीच पडला आणि नाहीच पडत, कारण मी आर्टिस्ट आहे, मी ॲक्टर आहे आणि मला आवडतं माझं काम.
बरं, आणि जसं तू आत्ता म्हणालीस की निलेश आणि अ, भाऊचं तुला टेन्शन असं काही त्यांनी जाणवू दिलं नाही, पण तुला स्वतःला त्यांचा प्रेझेन्स खूप मोठा आहे. गेली इतकी वर्ष सातत्याने चांगलं काम होतं, बॅक ऑफ the mind ते प्रेशर होतं तुझ्या?
हो, होतंच. कारण अ, भाऊंना मी कायम आपण सगळ्यांनीच बघितलेलं आहे अँड he is amazing.
ते कसं ओव्हरकम केलंस? हम्म.
पण निलेश कसा एक थोडा फ्रेंड असल्यामुळे थोडा मला तो कम्फर्ट होता.
हम्म. हम्म. हम्म.
पण पहिल्या दिवशी रिहर्सलला येताना मी एकदम अशी होते की कसे रिॲक्ट होतील मला काहीच माहिती नाही आहे, किंवा मी एखादं वाक्य घेतलं किंवा मी एखादी ॲडिशन सांगितली तर will he accept किंवा काय होईल.
बर.
बट ते समहाव नाहीच झालं काही तसं जे माझ्या मनात होतं की बाबा खूप मोठे व्यक्- खूप मोठी व्यक्ती आहे आणि कॉमेडी त्यांचा बाज आहे, त्याला मी काही कोणीच काही करू शकत नाही, म्हणजे हातच नाही लावू शकत तिथे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे तो एक भीती होती, पण ती भीती अशी गायब केली त्यांनी मला. त्यांनी मला पहिल्याच दिवशी सांगितलं, तू तुला वाटेल ते तू कर, नाही आवडलं तर आम्ही सांगू, पण आवडलं तर ते खूप कमाल आहे, कारण ते तुझ्याकडनं आलंय.
ओके. हम्म. हम्म. ओके.
म्हटलं बेस्ट आहे.
हम्म.
मग जे सुटले.
आणखी काय होतं? तुला काही विशेष दाद दिली त्यांच्याकडून किंवा तू एखादी ऍडिशन काही घेतलीस का, डेअरिंग केलंस का त्यांच्या?
हो हो, असं ॲक्च्युली मी आज आता चौथा एपिसोड, चौथा आठवडा शूट, शूटचा चौथा आठवडा आहे.
बर. ओके.
त्यामुळे ना असं बऱ्याचदा होतं, त्यांना आवडतं, म्हणजे आहे चार्या, ए चार्या तू घे, मग मी हे घेतो. मग आमचं ते उगाच आमचं आमचं ठरलेलं असतं, हे करायचं ते करायचं.
ओके, त्यामुळं मजा आली त्यांच्याबरोबर.
हो हो, खूप खूप आता तर मजाच येते.
बर बर रसिको, आता मी जो काही भा- ब- थोडंसं काम बघितलं ना ह्याच्यात, ही इ- हस्ती कमाल हस्ती. जर जर थोडं आपल्या प्रेक्षकांना कळू दे ना, म्हणजे आता हे हस्ती तसं नाही हे.
सांगते मी तशी हसत नाही, पण हे अ, मी खूप आधी करायचे. तर निलेशनी मला सांगितलं होतं, तू जुही चावला, तू करेक्ट जुही चावला आहेस.
हम्म.
आणि म्हणून मी तेव्हापासून ते माझ्या डोक्यात बसलं आणि तेव्हापासून ती तो लाफ्टर माझ्या डोक्यात येतो असा आहे की <laughs>
हम्म. किती छान, सुंदर. मला सुद्धा इतकं हसायला येत आहे, म्हणजे मगाशी मी हसत होतो. तुझ्याबद्दलची आणखी एक गोष्ट मला आत्ताच कळली की तू खूप सुंदर गातेस. तर मला वाटतं की ऍक्टिंग आणि सिंगिंग हे कॉम्बिनेशन तसं अवघड आहे आणि ते रेअरली बघायला मिळतं, पण ते तुझ्यात आहे. तर मला वाटतं की आपल्या प्रेक्षकांना एखादं छानसं काहीतरी गुणगुणून दाखव.
हम्म, बरं. हो, म्हणजे सिंगिंग ना, हम्म, गाणं गाणं गाणं, अरे बापरे, मला गाणंच सुचत नाहीये, तेच गायचं नाहीये मला, म्हणून ॲक्च्युली थोडं वेगळं.
काही झालं. हम्म. कुठलंही. ओके, बर. हिंदी चालेल काही, म्हणजे तुला.
सुन रही हूँ सुध बुध खो के कोई मैं कहानी, पूरी कहानी है क्या किसे है पता, मैं तो किसी की होके ये भी न जानी, रुत है ये दो पल की आ रहेगी सदा,
खूप सुंदर. मला वाटतं की ह्या मुलाखतीच्या समारोपाला फक्त एका प्रश्नाचं उत्तर दे तू, की हे इतकं सगळं तुझं छान सुरू आहे, बाकी तुझं काय आम्हाला काम बघायला मिळणार आहे या वर्षात, पुढच्या काही महिन्यांमध्ये?
तुम्हाला ॲक्च्युली खूप गोष्टी बघायला मिळणार आहेत, पण त्या आत्ता सांगण्यात किती पॉईंट आहे मला माहीत नाही.
हम्म. बर, एक दोन सांग, सगळं नकोस सांगू.
पण अ, माझ्या प्रोडक्शन हाऊसने, म्हणजे आमचं एक प्रो- माझं एक प्रोडक्शन हाऊस पण आहे, तर अ, आमच्या प्रोडक्शन हाऊसने एक शॉर्ट फिल्म केली आहे ज्याला खूप अवॉर्ड्स मिळत आहेत आत्ता फेस्टिवल्सला.
बर. हम्म. बर. हम्म.
ती लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे आणि एक फिल्म पण येते आहे, पण तिचं अजून काहीच डिक्लेअर्ड नाही आहे, त्यामुळे मी सांगू शकत नाही, बाकी काही नाही.
हम्म. ओके. ओके. ठीक आहे, खूप छान. मला वाटतं की आत्ता क- हा खूप चांगला योग आहे तुझ्यासाठी, खूप मोठी संधी आहे ही, याचा प्लॅटफॉर्म मोठा आहे, हे स्टेज मोठं आहे, त्यामुळं अं, मी तुला खूप खूप शुभेच्छा देतो.
येस, खूप मोठी जबाबदारी आहे actually.
जबाबदारी आहे आणि ते तुला माहिती आहे, त्यामुळे तू याचं सोनंच करशील याची मला खात्री आहे. तर तुला Taranganतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.